महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर देवणी तालुक्यातील कोनाळी गावातील समाजकंटकांनी दगडफेक केल्यामुळे मराठा समाज बांधवाच्या वतीने दिवसभर देवणी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन करण्यात आले. या घटनेतील आरोपीस अटक करून देवणी येथील न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने जामीन मंजूर केल्यानंतर आरोपीच्या गावात फटाके फोडून जल्लोष केला, असा आरोप करत गावातील महिला, पुरुष व युवकांनी पोलीस ठाण्यात रविवारी दिवसभर ठिय्या मांडला.
आमच्या अन्याय झाला, अत्याचार झाला, आमच्या स्वाभिमानाला ठेस पोहोचते, आमच्या शिवरायाची दगडफेक झाली, आमच्या शिवराया शब्द वापरू वाटत नाही. कसला म्हणजे शिवीगाळ करताय शिवरायाच्या पुतळ्याकडे बघून.
घटनेचे गांभीर्य ओळखून औशाचे पोलीस उपाधीक्षक चौधरी यांनी भेट देऊन समाज बांधवांना न्याय दिला जाईल असे आश्वासन दिले.
मग तशा मानसिकतेची समाज या महाराष्ट्रात ताकद झाली पाहिजे.
या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलिस निरीक्षक माणिकराव डोके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रदीप गौंड पुढील तपास करीत आहेत.
त्या लावा, मोका लावा, काय लावतोय त्यांच्या ते कळावं.
सदर आरोपी विरुद्ध देवणी पोलिसात भारतीय दंड संहिता कलम 196, 298, 352, 191 आणि भादस 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मग सविस्तर कारवाई करणार आहे का? इथं शांततेमध्ये समाज जमलाय, संविधानिक पद्धतीने मागणी मागतोय, आरोपी अटक करा म्हणतोय, योग्य ते गुन्हे दाखल करा म्हणतोय.